नमस्कार मित्रांनो, मी विलास. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार अपडेटविषयी माहिती घेणार आहोत. आधारमध्ये नेहमी आपण जन्मतारीख बदल बदलणे, नावात बदल करणे, पत्ता बदलणे, मोबाईल नंबर जोडणे इत्यादी आपण आधारमध्ये अपडेट करत असतो. तर यासाठी कागदपत्रे काय लागतात, कोणकोणते कागदपत्रे लागतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नाव, पत्ता आणि जन्मतारीख बदलण्यासाठी ही कागदपत्रे आवश्यक आहे, जाणून घ्या प्रक्रिया. तुमच्या आधार कार्डवर नाव, पत्ता किंवा जन्मतारीख चुकीची पडली असेल किंवा तुम्ही पत्ता बदलला असेल तर तो अपडेट करणं गरजेचं आहे. कारण आधार भारतीयांसाठी महत्त्वाचे असून त्यात लहानशी चूक मोठी अडचण निर्माण करणारी ठरू शकते. चुकीची माहिती तशीच राहिली तर इतर ठिकाणीसुद्धा तशीच अपडेट होईल. आधार कार्डवरची माहिती अपडेट करण्यासाठी कोणत्या कागदपत्राची गरज आहे याची यादी यू आय डी आयने शेअर केली आहे. यात जवळपास एकशे तीन कागदपत्रे आहेत. तुमच्याकडे यातील उपलब्ध असलेली कागदपत्राच्या आधारे आधार अपडेट करता येतील. नाव बदलण्यासाठी एकतीस कागदपत्रे ग्राह्य धरली जातात. यामध्ये पासपोर्ट, पॅन कार्ड, शिधापत्रिका, P D S photo card, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना, सरकारी फोटो ओळखपत्र यांचा समावेश आहे. तसेच N R R G S job card, मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेचे ओळखपत्र, शस्त्र परवाना, स्वातंत्र्य सैनिक फोटो कार्ड, किसान photo passbook, C G H S, E C H S photo card, राजपत्रित जाहीर केलेल्या फोटोसह ओळखीच्या प्रमाणपत्राचे लेटरहेड, दिव्यांग ओळखपत्र, खासदाराद्वारे देण्यात आलेलं ओळखीचं प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचे ओळखपत्र, नाव बदलल्याची अधिसूचना असलेले गजेट, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, R S B Y card, शाळा सोडल्याचा दाखला, बँक पासबुक ज्यावर नाव आणि फोटो असेल. जन्मतारखेत बदल करायचा असेल तर जन्माचा दाखला लागतो. S S L C book certificate, passport, PAN card, माध्यमिक उच्च माध्यमिक बोर्डांचं गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला. वाचा, तुम्हाला आधार कार्ड पत्ता बदलण्यासाठी passport, bank statement, passbook, post ऑफिसच्या अकाउंटचे स्टेटमेंट किंवा पासबुक, शिधापत्रिका, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना, वीज बिल, पाणी बिल, वीज बिल अलीकडच्या तीन महिन्यातील यापैकी कोणतीही कागदपत्र पत्ता बदलण्यासाठी चालतात. याशिवाय विमा policy, N R E G S job card, pensioner card, स्वातंत्र्य सैनिक card, Kisan passbook, C G H S, E C H S card, वाहन नोंदणी प्रमाणपत्र, पती पत्नीचा पासपोर्ट, लहान मुलं असतील तर त्यांच्या आईवडिलांचा पासपोर्ट, शाळेचं ओळखपत्र, नाव आणि पत्ता यांचा उल्लेख असलेला शाळा सोडल्याचा दाखला, याशिवाय इतर काही कागदपत्रेसुद्धा पत्ता बदलण्यासाठी ग्राह्य धरली जातात. आधार कार्ड हरवलं आहे तर तुमचं आधार कार्ड जरी हरवलं असेल तरीही नोंदणी क्रमांकाच्या आधारे यू आय डी आयच्या संकेतस्थळाला भेट देऊन आधार कार्डचं प्रिंट घेऊ शकता. एखाद्या व्यक्तीला आपला आधार कार्डवरील क्रमांक माहीत नसल्यास यावेळेस ई I D तुमचं टेन्शन कमी करत आहे. ई I D आयच्याच मदतीनं तुम्ही आपलं नवीन आधार कार्ड मिळवू शकता. कार्डच्या नाव नोंदणी पावतीवरील चौदा चौदा आकड्यांच्या बेरजेतून तुम्हाला ई I D I उपलब्ध होतो. तर अशा पद्धतीने आज आपण आधार कार्डमध्ये काही बदल करणाऱ्या कागदपत्राविषयी जाणून घेतलं. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे आभार. धन्यवाद. जय हिंद.